मुंबई गोवा महामार्गावरील पांडापूर येथील एका नाल्यावरील पुलाचं बांधकाम पूर्णपणे कोसळण्याच्या मार्गावर असून इथं मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता आहे. गावातील ग्रामस्थांनी याबाबत तक्रार केली असून मोठा अनर्थ होण्याआधी रस्ते बांधकाम विभागानं याकडे लक्ष देऊन वाहतुकीस योग्य असा मार्ग तयार करून द्यावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा शिवसेना महिला पेण तालुका प्रमुख रेखा तांडेल यांनी दिलाय.
नमस्कार, मी रघुनाथ महादेव तांडेल. अ, एक मुंबई गोवा हायवेला लगत आमचे पांडापूर गाव आहे. त्या गावाच्या अ, शे- बाजूलाच एक अ, म- मोठी मो मोरी आहे. मग मोरी म्हणजे नदीचं पाणी ये जा चालू असतं सतत. आणि एक अ, एप्रिल महिन्यात काहीतरी सात आठ महिन्यापूर्वी अ, मी अधिकारी प्रशासन पेण तालुकामधले प्रशासन अधिकारी त्यांना येऊन हे दाखवलेलं. आमचे गावकरी पण जमले होते आणि काम करून देतो सांगितला. पण ही मोरी सध्या अशी अशी दुर्व्यवस्थेत आहे बघा, ही कधी पण पडू शकते. अ, मुंबई गोवा हायवे असल्या कारणाने अ, र- हे गाड्यांची येण्या जाणारी रहदारी सतत चालू असते, त्याच्यामुळे हेवी गाडी कधी पण ही मोरी पडू शकते. अ, आम्ही त्याच्यासाठी गावकरी जमून अ, भेटून साहेबांना सा खाली मोरीमध्ये हाणून दाखवलं आहे, पण त्याही काही लक्ष दिलं नाही. फक्त वरती अ, एक शो शो म्हणून त्याही डिवायडर केला आणि बाकी रस्त्याचं काम तसं ठेवलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.